नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. vatpurnima pujavidhi योग्य पद्धतीने कसा करावा, तसेच शुभ मुहूर्त,तिथी याबद्दलची संपूर्ण माहिती आणि प्रत्यक्ष पूजाविधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच सात जन्म हाच पती मिळावा म्हणून दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्रीचे व्रत करतात. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या उत्तम आरोग्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी निर्जला व्रत करतात. तसेच वडाच्या झाडाची पूजा करून पतीसाठी प्रार्थनाही करत असतात. वटसावित्रीचे व्रत फलदायी तसेच पुण्यकारक मानले जाते. विवाहित स्त्रिया वटसावित्रीच्या व्रताला सणाप्रमाणे विशेष महत्त्व हे देत असतात. हे व्रत स्त्रीत्वाचे प्रतीक मानले जाते. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवातही होते आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार मराठी महिन्यानुसार अनेक सण उत्सव हे सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी सुवासिनी महिला वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. यंदा vatpurnima एकवीस जून रोजी साजराही केली जाणार आहे. या दिवशी महिला उपवास करतात, पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात, सात जन्म हाच पती मिळू दे असे वचनही मागतात. आजच्या व्हिडिओमध्ये वटसावित्रीचा शुभ मुहूर्त, पूजा पद्धत आणि तिथी ही सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. यंदा वटपौर्णिमेचा सण शुक्रवारी एकवीस जून रोजी साजरी हा केला जाणार आहे. वटसावित्री तिथी एकवीस जून सायंकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि बावीस जून रोजी सकाळी सहा वाजून अडोतीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करतात आणि व्रतही आचरण करतात. या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त आहे पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते दहा वाजून तीस मिनिटांपर्यंतचा कालावधी हा असणार आहे. त्यानंतरचा शुभ मुहूर्त दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत हा मुहूर्त असेल. यामुळे या कालावधीत सुवासिनी स्त्रियांनी पूजाही करायची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी लवकर उठून स्नानादी करून वटपौर्णिमेच्या व्रताचा संकल्प करावा. नव्या रंगाचे वस्त्र म्हणजे साडी, ती तुम्ही हिरव्या, लाल, पिवळ्या अशा शुभ रंगांमध्ये परिधान करू शकता. सोळा साज शृंगार तुम्हाला आवडेल असा साजेसा शृंगारही करावा. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी आपण ताट तयार करावे. लागणारे संपूर्ण साहित्यही आपण पाहूयात. प्रत्येक ठिकाणी सण साजरे करण्याची पद्धत थोडीफार वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल, जे साहित्य वापरले जात असेल ते तुम्ही घ्यावे. तर इथे पहा, एका ताटात आपण गणपतींची मूर्ती किंवा तुम्ही सुपारी घेतली तरीही चालेल. तुम्ही घरी जर पूजा करणार असाल तर गणपतींची मूर्ती घ्यावी. हळदी कुंकू, एका तांब्यामध्ये स्वच्छ पाणी, सौभाग्याचे वाण, लाल पिवळा धागा तसेच वडाच्या झाडाला गुंडाळण्यासाठी धागा घ्यावा. हे सर्व साहित्य या दिवशी मार्केटमध्ये म्हणजेच बाजारात सहज उपलब्ध होऊन जाते. त्याचबरोबर ओटीचे संपूर्ण साहित्य आपण घ्यायचे आहे. महिलांनी ओटी भरण्यासाठी गहू तसेच आंबे, नाणं हेही घ्यायचे आहे. आपल्याला पाच, सात किंवा नऊ सुवासिनींची ओटी भरायची असते. विड्याची पानं, फुले तसेच कापसाची माळ, अक्षदा, धूप, तुपाचा दिवा, मिठाई, खडीसाखर नैवेद्य म्हणून आपण घ्यावे. कापूर, पंचामृत, पूजेचे लाल वस्त्र, गणपती बाप्पांसाठी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा आमरस पोळी किंवा पुरणपोळी असा गोडाधोडाचा नैवेद्य तुम्ही जो घरी बनवला असेल तोही आपण घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य घेऊन वडाच्या झाडाची पूजा करायला आपण जावे. आपण घरीच ही पूजा कशी करावी हे आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम जिथं आपण पूजा मांडणार असाल ती जागा स्वच्छ करून घ्यावी. त्यानंतर रांगोळीच्या साहाय्याने स्वस्तिक काढावे. मग चौरंग किंवा पाट आपण मांडावा. लाल वस्त्रही टाकावे आणि त्यावर वडाच्या झाडाची कुंडी आपण ठेवायची आहे. त्या कुंडीवर तुम्ही कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिकही काढून घ्यायचे आहे, जेणेकरून ते शुभ आणि पवित्र मानलं जातं. कुंडीतील वडाच्या झाडावरची पानंही आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहेत. बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो की विवाहित स्त्रिया वडाच्याच झाडाला का पुजतात? तर पौराणिक कथेनुसार सावित्रीने तिचा पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते. त्यामुळे ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत हे केले जाते. तसेच धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असतो. तर या कथेनुसार सावित्रीने या वटवृक्षाखाली आपल्या पती सत्यवानाचे प्राण परत मिळवले होते, अशी एक कथा प्रचलित आहे. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रीयदृष्ट्या देखील महत्त्वाचे आहे. वडाचे झाड शंभर वर्षापेक्षा जास्त काळ आयुष्यमान असणारा तो वटवृक्ष आहे. त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पुजतात. तसेच वडाच्या झाडाखाली बसून वटवृक्षाची पूजाही केली जाते. यामुळे आपली इच्छित कार्य सफल होतात व मनोकामनाही पूर्ण होतात अशीही मान्यता आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता चौरंगाभोवती आपण रांगोळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर सुरुवातीला कोणतीही पूजा करायच्या आधी आपण दीप प्रज्वलित करून घेत असतो. दिव्यालाही आपण हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप दाखवावा. सुवासिनी स्त्रीने मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो असा संकल्प करायचा आहे आणि स्त्रियांनी या दिवशी व्रत आचरण करावे. सर्वप्रथम सुपारी प्रतिकात्मक ठेवून श्री गणेशांची पूजा आपण करावी. तुम्ही पूजा घरी करणार असाल तर श्री गणेशांची मूर्ती ठेवली तरीही चालेल. पंचामृताने तसंच पाण्याने अभिषेक करून हळदी कुंकू, अक्षदा, दीपधूप दाखवावा आणि श्री गणेशांची आपण पंचोपचारे पूजाही करून घ्यावी, तसेच स्थापनाही करावी. आपल्या इष्ट देवतांना हळदी कुंकू वाहून देवापुढे विडाही ठेवावा व नमस्कार करावा. आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींना नमस्कार करून आपण पूजेला सुरुवातही करावी. प्रथम वडाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, फुले, कापसाची माळ ही पण आपण वाहायची आहे. त्यानंतर वडाच्या झाडाचे औक्षण करावे. जे सौभाग्य अलंकार घेतले होते तेही आपण वाहायचे आहेत. दीपधूप दाखवावा. त्यानंतर पांढरा दोरा वडाच्या झाडाला बांधून सात वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर वडाच्या झाडाला नमस्कार करून जो आपण नैवेद्य या दिवशी बनवलेला आहे तो नैवेद्यही दाखवावा. तसेच ओटीचे सर्व साहित्यही आपण ठेवायचे आहे. त्यामध्ये एक ब्लाऊज पीस, नारळ तसेच ओटीचे साहित्य सर्व घेऊन तेही आपण ठेवावं. यानंतर पाच सुवासिनींचे किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही सात, नऊ अशा सुवासिनींची आंबे तसेच गव्हाने ओटीही भरावी. याला या दिवशी महत्त्व आहे. सायंकाळी सवाष्ण महिलांसोबत सावित्रीच्या कथेचं वाचन करावं. अशा प्रकारे मनोभावे प्रार्थना करावी की मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य, मुले बाळं यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे. अशा पद्धतीने वटपौर्णिमेची पूजा आपण पूर्ण करायची आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.